नमस्ते साहेब नमस्ते नमस्ते आकाश नाव आहे तुमचं हो हो ना आकाश नाव आहे साहेब आकाश जाधव तुम्ही कुठले आहात मी झांजवडचे आहे साहेब महाबळेश्वर तालुक्यातला झांजवड जाजवडिकच हो हो मग तिथं काय आता तुमची काय परिस्थिती आहे परिस्थिती आता अशी आहे की तुम्ही नेमके आता कुठे आहात यमनोत्री धाम म्हणून आहे यमनोत्री धाम हो हो यमनोत्री धामच्या च्या आहे हो जानकी चट्टी म्हणून गाव त्या गावात आहोत जानकी जानकी चट्टी चट्टी हो आणि मग तिथे आता काय आता, आता काय परिस्थिती आहे सध्या परिस्थिती अशी आहे की इथलं प्रशासन आम्हाला म्हणजे रोड तर पूर्ण ब्लॉकच आहेत सोडतच नाहीयेत आणि रस्ते तर होणार नाही लँडस्लाइड झाले हा लँडस्लाइड झाले अच्छा हो oh. तुम्ही आता सेफ जागेवर आहात ना हा सेफ जागेवर आहोत आम्ही सेफ जागेला आहेत ना हो सेफ जागेवर आहोत अच्छा हो मग ते आता ठीक आहे आम्ही तिकडे आणि तिकडे आपले लोक आहेत ना तिकडच्या शासनाची शासनाचे शासना आहेत म्हणजे इथले पोलीसच आहेत स्थानिक पोलीस फक्त स्थानिक पोलीस आहेत हो हो तिकडच्या तिकडच्या मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि तिथले कलेक्टर वगैरे सगळे लोक मदत करतील असं करू शकतो हो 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 बिलकुल काळजी करू नका हो हो चालतंय साहेब आणि काही अडचण आली याच्यावर फोन करतो हो हो नक्की साहेब नक्की साहेब ओके ओके साहेब नाही आता मी तिथल्या आकाश जाधव आहेत आपले टुरिस्ट महाराष्ट्रातले त्यांच्याशी बोललो ते म्हणाले आता यमडोद्री धाम जवळ जानकी चक्की तिथं ते लोक आहेत वीस पंचवीस लोक आणि तिथं आता पूर्ण बंद आहे तिथला रस्ता आणि पूर्णपणे त्यांचं ते लँड स्लाईड झालं तिथं तर तिथं आपल्याला लोक पाठवून त्यांना मदत केली पाहिजे हा मग तिथून काढ महाराष्ट्रातले जायचे ओके थँक्यू धन्यवाद